तो पण आला नवीन कसला आहे हो. ए कॅप्टन या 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 त्यांचा. हो उभं राहिले.
वैभवजी कदम सर यांना मी विनंती करतो की आपल्या हातून नाणेफेक करून घ्यायचं.
हो वाटतं त्याचा कॅप्टन.
लहान पोरांच्या बघायला मजा येते.
हो.
मस्त खेळतात आणि. अजून किती मॅची बाकी आहेत?
हा अजून भरपूर आहे.
हा.
आणि सेमी होती, फायनल आजच आहे एका दिवसात.
हम्म, मस्त.
हो.
चंद्रनगर या संघाने नाणेफेक जिंकलेला आहे आणि पहिली चढाई करण्याचा मान घेतलाय. सामन्याला सुरुवात होते आणि पहिली चढाई करतोय तो अठरा नंबरची बनियन प्राप्त केलेला चंद्रनगर या संघाचा खेळाडू.
म्हणूनच मारला मग असा.
हम्म.
मग बघितलंच नाही तुम्ही, टाकला ना पाहिजे त्याने.
बोनस मारला.
बोनस गुण घेऊन तो माघारी परत त्याला प्रत्युत्तर करतोय तो सहा नंबरची बनियन प्राप्त केलेला जालगावचा खेळाडू. आपल्या संघासाठी काय करतोय ते पाहूया.
हम्म.
खोलवर केलेली चढाई, तो माघारी परततोय आणि तो बाद होतोय. एक गुणाची कमाई होते ती चंद्रनगर या संघाच्या खात्यामध्ये. त्याला प्रत्युत्तरला जातोय तो जालगाव संघाचा खेळाडू. बावीस नंबरची बनियन प्राप्त केलेला जालगाव संघाचा
लक्ष ठेव.
चढाईसाठी गेलाय तो जालगाव संघाचा खेळाडू आणि त्याला सुंदर अशी पकड होते ती चंद्रनगर या संघाच्या खेळाडूंकडनं. प्रत्युत्तर करतोय तो चौदा नंबरची बनियन प्राप्त केलेला चंद्रनगर या संघाचा खेळाडू. एका गुणाची कमाई करून तो माघारी परततोय.
पुढं बस जा तिथं, बस तिथं.
त्याला प्रत्युत्तर देतोय तो झुंजार स्पोर्ट्स जालगाव संघाचा खेळाडू.
पंच मध्ये येतो यार का.
एका गुणाची कमाई करून तो माघारी परततोय. आपल्या वारंवार संघासाठी चढाई करतोय तो चंद्रनगर संघाचा खेळाडू. सुंदर सुंदर आपल्याला पाहायला मिळतोय ती जालगावच्या खेळाडूंकडनं. सुपर टॅकल.
मस्त पकड.
लोक त्याला टाकू दे, सागर काय उपयोगाचा आहे.
चढाईसाठी गेलाय तो सार्थक.
कडक कडक. हा,
सुंदर सुंदर
लय भारी
आपल्या संघासाठी गुणाची कमाई करून तो माघारी परततोय.
मारला.
प्रत्युत्तराला चंद्रनगर या संघाच्या खेळाडूने सुद्धा उत्तर दिलेले आहे. चढाईसाठी गेलाय तो जालगावचा खेळाडू. खोलवर केलेली चढाई आणि त्याला अपयश येत आहे. सुंदर अशी केलेली पकड श्री घाणेकरी चंद्रनगर या संघाकडून. चढाईसाठी गेलाय तो चार नंबरची बनियन प्राप्त केलेला खेळाडू आणि एक एक गुण घेऊन माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तराला गेलाय तो जालगाव संघाचा खेळाडू. मागच्या चढाईमध्ये याला गुण प्राप्त झाले, परंतु या चढाईमध्ये तो अपयशी ठरतोय. एकाएकी राहिलेला खेळाडू साईश मोहिते आणि ऑल आउट होतोय तो जालगावचा संघ. सुंदर अशी गुणाची कमाई करून माघारी परततोय तो जालगावचा खेळाडू. सामना मध्यंतरासाठी थांबतोय. गुणफलक ऐकूया. जालगावचा संघ खेळतोय पाच गुणांवरती, तर चंद्रनगरचा संघ खेळतोय तेरा गुणांवरती. पाच तेरा तेरा पाच.
पंचांनी सामना सुरू करायचा आहे. गुणांची कमाई करतात ते जालगावचा संघ, त्याला प्रत्युत्तर दिले ते bonus plus one point Shri Ghanekari चंद्रनगरच्या संघाने. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. एका गुणाची कमाई होते ती जालगावच्या संघामध्ये. सुंदर अशी गुणाची कमाई. त्या प्रत्युत्तरला जातोय तो दोन नंबरची बनियन प्राप्त केलेला जालगाव संघाचा खेळाडू. पाहूया आपल्या संघासाठी काय खेळी करतोय. सुंदर अशी उजव्या फळीतनं डाव्या फळीत केलेली खोलवर चढाई आणि त्याला पकड होते चंद्रनगर या संघाकडून. घाणेकरी चंद्रनगरचा संघ खेळतोय अठरा गुणांवरती, तर जालगावचा संघ खेळतोय आठ गुणांवरती. आठ अठरा अठरा आठ.
पालट झुकताना पाहतोय आपण चंद्रनगर या संघाच्या खात्यात. सुंदर अशी पुन्हा एकदा मल्टी पॉइंट रेड, दोन गुण, दोन गुणांची कमाई करतोय तो चंद्रनगरचा खेळाडू. पुन्हा एकदा सुंदर अशी पकड. पुढील होणारा सामना दुसऱ्या फेरीतला पहिला सामना महालक्ष्मी चाकाळे विरुद्ध हरणे. खेळण्याच्या दृष्टिकोनातून दुसरा पुकार. ऑल आउट होतोय तो जालगावचा संघ. पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. ही सर्व खेळाडूंनी दक्षता घ्यायची. किरणजी बांद्रे यांचं स्वागत झालं इथे. त्यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन बसण्याची विनंती करावी. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे.
उद्या आमच्या समोर येशील ना तेव्हा धक्के घालतो तू.
प्रथम क्रमांकाचे पारितोषिक ज्यांच्याकडून आपल्याला लाभलंय ते किरणजी कृष्णा बांद्रे यांचं इथे मंडळाच्या वतीने मी स्वागत करतो.
सुंदर अशी पकड घाणेकरी चंद्रनगर या संघाच्या खेळाडूने केली आहे. याला प्रत्युत्तरला जातोय तो बाहुबली. सुंदर सुंदर अशी खेळी, गुणाची कमाई करतोय असा भरभक्कम बांध्याचा खेळाडू. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे. सुंदर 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 अशी उडी मारून गडी टिपण्याचा प्रयत्न आणि त्यांना यश येतोय. सामना संपायला शेवटचा एक मिनिट
पट्टा सुटला. हा सागर बघ.
आणि चढाई मार्गवरती आहे तो जालगाव संघाचा खेळाडू. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते, कारण पालडा तर चंद्रनगरच्या बाजूने झुकताना पाहतोय आपण. आणि सुंदर अशी पकड होते ती पुन्हा एकदा चंद्रनगर या संघाच्या खेळाडूंकडनं. सामना संपतोय. चालू सामन्यात विजयी संघ ठरतोय तो श्री घाणेकरी चंद्रनगर हा संघ.
कट गेला. असू दे, त्याच्यावरतीच ठेवू.